खुशी, अरे खुशी.
बोला ना.
बरं, मी ऑफिसला चाललोय, मळ्यामध्ये बाय आहेत कामाला, तिकडे लक्ष दे.
हा.
घरातलं पण तुझं काम उरक आणि त्यांच्यावर पण लक्ष राहून दे. काम उरकलं पाहिजे, बरीच कामं पडलेली ते शिल्लक. आणि मला पण मळ्यामध्ये आता जाता येणार नाही, मला ऑफिसमध्ये खूप काम आहे.
अहो तुम्हाला माहिती ना, तुम्ही गेल्यावर कोण बघतं रानातलं घरातलं? मीच बघते ना.
अरे मग बघती तू, मला माहिती आहे तू लय काम करतीस, पण आता कसं आहे, मळ्यात बाया कामाला आल्या ना, थोडं लक्ष ठेवायचं, व्यवस्थित काम करतात त्या.
आता माझं काम आवरून तिकडेच जाणार होते मी.
ओके.
सांगायची काहीच गरज नाही मला. तुम्हाला माहित आहे का मी करते म्हणून?
बरं, आता काय अडचण काय तुला?
काय नाही, सारखं काम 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 करून तर मला कंटाळा आला पार, घरातलं दारातलं.
मग आता कुठं जायचं?
कुठं काय जायचंय, माझ्या आईचं मरणाचं दुखत आहे. म्हणलं म्हणलं 2 दिवस जाऊन यावं.
मग जाऊन येते का तू?
आता कशाचं काय, तुमचं ऑफिसचं काम सुधरून देत नाही, इकडे रानातली कामं सुधरून देत नाहीत.
4 दिवस जा, पण आता आजच्या दिवस लक्ष ठेव.
अहो आजचे दिवस लक्ष ठेवीन मी, पण मग गेलो असतो रातची रात आपण राहून आलो असतो.
अगं मला लय काम आहे, लय लोड पडलाय, जमाच डबा आण तू, मला जाऊन दे, लय काम आहे माझ्या मागे. सॉरी, तू तेवढे आजच्या दिवस तेवढे कर, डबा आण माझा, जा.
काय तुम्ही कधीतरी माणसासोबत येवत जावा.
जा 4 दिवस जा, पण मला डबा दे, मला जाऊन दे, मला नाही येता येणार तुझ्या बरोबर.
माणसाची नुसती कटकट कटकट. कधीतरी माणसाने चला म्हणावं कुठं तर.
लक्ष करून जा, नाही तर मी परत फोन करून विचारीन.
हा नुसतं काम काम काम, कामाशिवाय तर दुसरं काही येतच नाही माणसाला. चला म्हणलं 4 दिवस तर तीच नाही, एकच दिवस चला म्हणलं तर 4 दिवस पण नको. जाऊ दे, मीच जाते.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना.
अरा झाला रे बायकोचा बैल.
अरे काय अक्षय,
मला नव्हतं वाटलं लग्न झालं एवढ्या लवकर बायकोचा बैल होशी म्हणून लागला भांडे घासा.
अरे काय झालं?
उद्या धु ना धू, परदेशी परत गरपूस घे जाडून, झालं वाटोळ.
अरे अरे तू चुकीचं वाटतंय तुला, तसं काय नाही.
काय नाही आता ते दिसतंय मला डोळ्यानी.
अरे मग एवढं करावं लागतं आता, चहा पेलो घरी.
चहा प्यालो उद्या धु ना धू.
अरे बायको नाही घरी, त्याच्यामुळे मला करावं लागतंय. झालं, तुला प्यायचा चहा सांग? असा कडक चहा बनवतो ना.
काय चहा पितो आता? काय नको चहा नको काय नको. दिसतंय आता ही अशी तो तरा बघितलं काय चहा पितो.
अरे काय नाही करावं लागतं, तुला माहित नाही का? पिक्चर बघितला का तो पुष्पा? त्यांनी सीएम बदलला, इथं आपण फक्त भांडे घासतोय, काय अडचण नाही.
ते म्हणतो झुके का नाही आणि तू जो भांडी.
अरे करावं लागतं तेवढं, कळन तुला पण तू झाल्यावर.
अरे मग बाई ठेवायची एखादी कामाला.
अरे बाई कुठं ठेवितो बाई, आता ही बायको माहेराला गेली, माघारी येणारच आहे ना.
हा
बस चल बसू आतमध्ये, गप्पा मारू जरा.
चहा नको पण.
अरे पिकीला का?
हो बाई, कोण कोण तुम्ही?
मी ना तुमच्या इथं काम शोधायला आले, म्हणजे काम करायला आले.
अहो
अक्षयनी पाठवले मला.
म्हणजे मित्राने पाठवलंय माझ्या.
हा, तुमच्या मित्रांनी पाठवले.
अहो पण बाई माझं लग्न झालंय, तुम्ही थोडं लांब बसा ना. तुम्ही काम शोधायला आलात का मलाच कामाला लावता? नाही तर बघितलं कुणी तर काय विषय होईल ना.
कशाला विषय होईल, काम करायला तर आले, कुठं काय करते वेगळं.
स्वयंपाक येतो का चांगला?
मग खाऊन बघा माझ्या हातचं, बोट चाटत बसतात.
बरं मग आता मला आहे ना ऑफिसला जायचंय, मला डबा बनव.
हा बरं बरं, बनवते तुम्हाला डबा. पण त्याआधी काय देऊ अजून, चहा काय काय करू?
हा पण तुम्ही थोडस जरा जा बरं, तुम्ही स्वयंपाकघरात जा, मी बोलतो अक्षय बरोबर, जा.
असे काय करते?
पाहिलं अक्षयने काय बाई पाठवली, बाई जरा डांबरटच दिसती. बाई बोलायला थोडीशी जरा मला जरा शंकाच येते.
हे घ्या चहा.
मी कधी चहा सांगितला होता?
अहो म्हंटल तुम्हाला करून आणावा, नाही का? बघा ना पिऊन कसं झालंय.
हा तुम्ही बसा.
अहो बघा बघा, असं नाही का बशी तसं हे करायचं, मग कसं गरम लागत नाही, नाही का? बघा ना बघा, मस्त अद्रक टाकून केलंय.
चहा तर छान झालाय.
मग चव आहे ना.
तुम्ही थांबा ना, थोडं सरकून बसा ना.
बस.
अहो बाई तुम्ही कामाला आलात का मला कामाला लावायला आलात?
अहो मी कामालाच आले, माझी सवय अशी अशी करून बोलायची, अशी अशी.
आपण ते मला नाही जमत, माझं लग्न झालंय, कुणी बघितलं बायकोला सांगितलं तर माझाच कार्यक्रम होईल.
अहो कोण दिसतंय वय इथं? कोणच नाही दिसत आहे.
अहो इथं भिंतीला पण कान असतात आणि इकडं खिडकीला डोळे येत.
बया मला तर दिसेना झालं खिडकीला डोळे.
ते कुणी सांगितलं तर विषय होईल. तुम्ही जा स्वयंपाक करा आणि मला डबा द्या, मला ऑफिसला जायचंय.
अहो डबा तर होतच राहीन की, मग घ्या की चहा.
छान झालाय चहा. हा स्वयंपाक पण असाच बनवा. जा जा जा.
हा चांगला झाला ना मग, पूर्ण पूर्ण घ्या की, अर्धाच का घेतला?
खूप छान, खूप. हा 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 घेतो मी, तुम्ही जा.
हा
गरम येतो पोळेल, जा. अहो जा की तुम्ही.
हा करते मी डबा तुम्हाला.
हा जा डबा बनवा. मला बाई विचित्रच आहे. असं आता बायको येईपर्यंत ऍडजस्ट करावं लागेल.
साहेब डबा झालाय, तुम्ही इथं जेवण करून जाता का डबा घेऊन जाता?
हा बोला ना बाई. नको नको, मी ना ऑफिसला जाऊन जेवतो, तू डबा आणून दे मला.
मी काय म्हणते, इथं जेवा की मग दोघं सोबतच जेवण करू.
नाही नाही, मी ऑफिसमध्ये जाऊन जेवतो, तू डबा दे आणून मला. ओके जा.
ओके, लवकर या, वाट बघते मी.
मी ऑफिसमधून उशीर येणार आहे, तुम्ही ना काम उरका, जेवण वगैरे करा आणि चावी ना इथं खिडकीत ठेवा आणि घरी जा तुम्ही.
अहो ऐका की, मग तुम्हाला गरम गरम जेवण वाढते की आल्यावर.
नको नको, मला उशीर होणार आहे.
बरं ठेवते मग चावी.
कुठे लावल्या?
घरातच असणार आहे, कुठे जाणार आहे ते?
राहुल.
राहुल.
हा, अरे मित्रांनो, तुम्ही आले होय? या
अरे कुठे आहे
अरे
या या या.
तू?
वा, काय?
अरे काय,
अरे काय तुला लाज बीज वाटते की नाही?
हा.
हा, लग्न केलं सांगितलं नाही राव तू.
अरे काय धावपळीमध्ये टाइम नाही भेटत, तुला माहिती आहे ना. अरे बाबा, लय गडबडीत झालं.
मग पार्टी नाही आम्हाला, काय नाही.
पार्टी करायची ना?
मग काय आलोय आम्ही?
आयला बरं, सगळं नियोजन करतो.
कधी?
एक आता मी काय हॉटेलला नाही नेऊ शकत तुम्हाला, मला जरा अडचण आहे, मी बाहेर हॉटेलला वगैरे नाही काय करू शकत.
का? मग इकडं कुठं साईडला करा आम्हाला, काय
तुम्ही
हा.
आम्हाला पार्टी भेटली माझा.
तुम्ही ना घरी थांबा, मी जाऊन सगळं नियोजन करतो.
चाल तुझ्या घरी का?
हा,
अरे घरी चांगलं
चालतंय.
नियोजन करतो, सगळं नियोजन करतो, तुम्ही थांबा.
वाटेल का तसं?
बरं आहे.
हा, मी आलो. हा बरोबर आहे, तू थांब.
हा, घरी करतो नियोजन.
हा, तुम्ही बसा आतमध्ये.
लवकर ये बाबा.
कसं घेऊन ये.
हा.
बर, क्वार्टरमध्ये काय होतंय रे?
ते येड्याला कळायला पाहिजे ना, ते एकच आले.
अहो, काटा सुद्धा हल्ला नाही. ए त्याला अजून सांग जरा लवकर.
गेलाय आणाल त्यो.
कधी आणीन? हे असा अर्धवट कार्यक्रम असतो का?
तुला तुला तर लयच घाई बाबा.
मग एकदा मला तोंडाला लागली की मला जमत नाही. मग मला मला पोटभर दारू लागत. काय झालं, मुताला आली काय तुला?
काय नाही.
हा बरं.
नाही रे, एवढं दुखतंय जरा पोट.
माय संपली पण त्याला सांग अजून पटकन आला.
अरे येतोय बाबा, आता काय हेलिकॉप्टर लावू का तिकडे दारू आणायला?
अर्धवट काय झाली मग? अर्धवट दारून काय होतं बी नाही. कुठे गेला इथे?
अरे गेलाय तिथं वाईन शॉप मध्ये आणायला, दारू आणायला.
हा होय, कोणीच नाही घरी.
काय माहित,
हा
वहिनी पण दिसणार.
हा ना, काय सांग सांग सांगता नाही बिंगता नाही, काहीतरी सांग. मग ते
कोणाला भूताला सांगू का? कोणाला दिसणार घरात झाक झाक झाक.
आवाज बिवाज दे ना वहिनी. त्याची बायको कुठे गेली?
काय माहित, आतमध्ये का काय?
आवाज येईन मग. बघ बरं,
वहिनी,
चाकणा बिकणा सांग काय ते सांग.
ओ वहिनी,
चढली तुला
वहिनी, घरात आहे का नाही ह्यांच्या कोण?
काय माहिती ते केलंय.
हा? वहिनीच वाटत.
आयला राहुलेची बायको चमक छल्लूच दिसती. हा मस्त आहे.
राहुलचं नशीब फळफळलंय.
नशीब पळलंय, एकच नंबर बायको आहे.
आपल्या बायका अशा का नाहीत रे?
बघ ना एकदा, बघ ना,
पाचा पाचा केलं 2 महिने.
मस्त आहे ना. बर बर का? अरे अरे तू चव घालतो. कुठं गेली रे? आहे का? आतमध्ये आतमध्ये. सांग ना, सांग सांग ना.
आवाज येईना, आवाज येईना वहिनीला.
वहिनी, ओ वहिनी.
ते राहुले बायको आतमध्ये नाचती काय, डान्स करते.
मागच्या जन्मी डान्सर होत्या वाटतं डान्स.
मार हाका मार, तू हाका मार बघ बरं पटकन.
वहिनी, ओ वहिनी,
जोरात दे आवाज.
आ भाऊजी,
शेंगदाणे मिळतील का?
शेंगदाणे.
कसे पाहिजेत तुम्हाला शेंगदाणे? खारे पाहिजे का?
खारे खारे.
खारे वय, मला वाटलं साधे पाहिजे.
हा,
खारेच द्या तुमच्यासारखी.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, मी खारी आहे का?
नाही नाही, तुम्ही खारी बिस्किट नाही आहे, तुम्ही शेंगदाणे द्या बघा वहिनी.
देते शेंगदाणे.
चमक छल्लो ते जरा.
मागच्या जन्मी डान्सर होत्या वाटतं.
बहुतेक
शेंगदाणे.
आणत्यात वाटतं, आणत्यात. हा हे बस इथं. बस.
वहिनी नमस्कार.
नमस्कार. हे खारे शेंगदाणे नव्हते, मग हे शेंगदाणे घ्या.
हा मग चालतं चालतं
असू द्या असू द्या.
पण तुम्ही कोण?
आम्हाला. मी
आम्ही राहुलचे बालमित्र आहेत, आपले हे बालमित्र आहेत.
बालमित्र.
बालमित्र वय. <laughs> बरं बरं, घ्या घ्या. हा, अजून काही?
हा हा म्हणजे बस एवढंच.
बस ना?
ते गेलाय जरा आमचं सामान आणायला, कमी पडलंय ना जरा.
हा का?
ए खवटेत रे तुझ्यासारखे. खा.
अरे तुला पेल्यावर चव कधी कळते रे.
एन्जॉय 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 करा, एन्जॉय. हा,
हो, तुम्ही खूप चांगले हा.
वहिनी तुम्हाला, अरे बापरे, तुमचं नाव काय?
माझं नाव खुशबू.
अरे वा वा, चांगलं नाव आहे,
वा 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 वा,
खुशबू नाव आहे.
चांगलं नाव आहे.
मग
खुशबू
खुशबू
तुम्हाला खुशबू नाही येत का? एवढं परफ्यूम मारलंय मी आज.
मस्त डान्स करता तुम्ही. हा हम्म.
हवंय? Thank you thank you. ते मी क्लास होते ना माझ्या डान्सचे.
हा का?
फाडात होत्या का?
आ
फाडात होत्या?
फडत नाही हो, डान्स डान्स.
असू द्या असू द्या.
क्लास असते, तुला नाही करायचं तर डॉक्टर जाईल तुझ्या.
बरं बरं, तुम्ही घे म्हणजे प्या प्या.
आम्ही करतो एन्जॉय, तुम्ही जावा, लागलं काही सांगता.
हा हा
हा या बरं का परत.
हा हा.
छान आहे शेंगदाणे.
काय हम्म. दाऱ्या चांगला खाची निसता. दारू संपली, त्याला सांग ना आणायला पटकन. नुसतं तर बसून ठेवलंय.
ओ वहिनी,
अरे वहिनी नको, राहुलला सांग.
थांब रे. वहिनी राहुलला फोन करा. त्यांचं लवकर ऐकत असेल तो, समजून घ्यायचा.
ते तखना दिला आता.
तू कसं बायकोचं बैल आहे तसं ते मला.
आधी दारू घेतली, मग तखना दिला, दोन्ही एकत्र नाही दिलं.
काय म्हंटल तुम्ही?
राहुलला फोन लावा म्हटलं, कधी येत आहे विचारा.
हा बराच वेळ झाला गेला तो.
ते माझ्याकडे फोन नाही हो.
नाही तुम्हाला त्याने फोन नाही दिला का?
तुम्हीच लावा की त्यांना फोन. हा
ते लाव रे, लाव
फोन नाही दिला
नाही दिला अजून क्यू.
लाव ना फोन लाव ना.
तर तुला जर
काय नंबर आहे बघू बरं जरा.
तुम्हाला याच्याकडे नंबर बी नाही का? काय वहिनी ए
नाही,
हे राहुल लिहिले का काय लिहिले? राहुलच आहे ना.
हा लाव.
राहुलच आहे ना? राहुल.
तो उचलीन का ते पण?
वाजती रिंग वाजती.
हॅलो, अरे कुठे तू राहुल? किती वाट बघतोय तुझी, लवकर ये. इथं प्रशांत तहानलाय, त्याची तहान अजून भागली नाही. वहिनी आल्यात, छान आहेत त्यांनी दिलेले शेंगदाणे. लवकर ये. हा, आणि क्वार्टर घेऊन ये. आली ना? अरे वा वा,
लवकर ये लवकर.
हा, लवकर ये लवकर.
तुला तर लई हे झाल्यात बाई.
अहो काय वहिनी, कवर राहायचं आता इकडे?
कवर आता जायचंच आहे. आता आईचं दुखत होतं, 4 दिवस म्हणून आलते, पण राहिले 8 दिवस, काय तेव्हा त्याच्यात झालं.
हा. बरं आहे का यांचं?
नाही अजून बरं वाटत, पण जाईन म्हणलं आता 1-2 दिवसांनी.
बरं तिकडे बघायचं राहुलचं पण, ती हातानेच धुणे धुतय, भांडे घासतय, आखी लोक नावं ठेवायला लागली त्याला.
आणि सवय त्यांना करते 4 ते 8 दिवस काय आज.
सवय त्याला. तुम्ही बघा असा बोळा बाबडा स्वभाव, ती करीन उद्योग तिकडे काय आणि दुसरी एखादी बायको बिकू.
हा तुम्ही काय बी बोलतात.
हे असा तुमचा स्वभाव आहे गरीब. बस मग आणल्या एखादी.
नाही जायचंच आहे, मी वाटलंच तर आज जाते.
हा मग चला, मग मला जायचंय तर मग आलतो इकडे, चला यायचं असलं तर.
तसं करू, मी आवडते, चल.
हा बरं बरं चालतंय, उरका मग.
हा.
जाऊ लगेच.
हा हा चल.
धोल्या सांगताना खाऊ राहिलाय.
हा, मग काय करू रे?
ठेव ना पुढच्या दारूला.
काय चाललंय हे? आता काय खरं नाही रे. कोण सटवी आणून ठेवली? अरे कोण आहे इथं?
काय माहिती, 10 रुपये देत घरात तुमच्या.
मला सटवी बोलली तू सटवी.
अहो भाऊजी तुम्ही बोलले होते ते खरं झालं. ओ माझ्या नवऱ्याने मी काय 4 दिवस माहेराला गेले तर ही सटवी आणून ठेवली माझ्या उरावर.
तुझा नवरा माझा नवरा येतो, कळलं का?
आणि हो, हे पिऊन येऊ का घरात काय तमाशा भरलाय.
बोलती तिचा नवरा.
काय झालं वहिनी?
मी या घराची मालकीण आहे, मालकी.
मालकी तर मी आहे, मी.
ए,
बा, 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 अरे, काय आहे?
ए, काय झालं? काय कसली भांडणं चालली?
अरे राहुल, क्वार्टर कुठे? क्वार्टर कुठे?
ए, अरे थांब, थांब.
बघा बघा बघा.
दिन्या, थांब. कानाखाली टाकतोय. ए, खुशी, काय झालं?
आता काय खरं नाही. या माणसा माझा विश्वासच नाही उडाला, अजिबात नाही विश्वास.
हा ना? तुम्ही निघून जा,
अरे दम खा, दम खा, दम. ऐक.
आमचा पण नाही.
निघून जा.
अरे तू थांब ना. ए बाई, ए. अक्षय, काय दिलं ही तू? हे कसले?
कोण आहे?
काय कोण आहे?
अरे ती बाई कमी बायको जास्त झाली माझी.
मला काहीच सांगू नका, मला अजिबात राहायचंच नाही इथं. मी चालले.
ए अरे सांगाय समजून दिला.
हे कोण?
काय समजून सांगायचंय?
ए, अक्षय का ती? अरे तू
वहिनी,
राहिलंय काय आता समजून घ्यायचं?
नाही समजून सांग ना बाबा.
वहिनी.
काय राहिलंय काय? मी 4 दिवस काय गावाला गेले, तुम्ही इथं इथे उद्योग केला का? दुसरी बायको करून आणली का?
अरे त्या अक्षयनी नीट बघ ना बाबा, डोळे वाचून त्यांनीच पाठवली होती कामाला. आता मला स्वयंपाक बनवा येतोय का?
ही
त्यांनीच तेव्हाच मला म्हणला.
अच्छा अच्छा.
तूच पाठवले ना?
काय खोटं बोलता तुम्ही?
ही
मालकी नाही ना मी? तुम्हीच म्हणला की
अरे बाई बायको झाली पार.
मला काय माहिती, मी दिला जो कामाला ती मालकीन म्हणते.
अरे कुठून धरून आणली?
ही कोणी दिली? तू दिली का?
ती मालकीन म्हणायला लागली आता.
अरे पण तू दिली ना.
अहो मी मालकी नाही, मी मालकी, मी मालकी.
मी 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 मी
ए ए, यांनी पाठवली याला हान चपलीनी.
हा मी कामाला दिली ती मालकीन कधी झाली?
अहो आता
वहिनी, मग वहिनी, तुमचा गैरसमज झालाय.
खरा दोषी आहे व्हय. तुला माहिती ना मी कसं आहे, मी दुसऱ्या बाईकडे बघतो का तरी असं सुद्धा बघत नाही मी.
ही
हा मग डोळे दाखवून बसला असता इतके दिवस हाय ना?
अच्छा.
ती मालकी
अक्षय काय असेल ती मिटव, मला सांगू नको.
साहेबच मला म्हणले होते.
माझ्या डोक्यावरून चाललंय, मला ती ऑफिस मधलं काम बघू का ही बघू.
अच्छा अच्छा, म्हणजे या वहिनी नाही आहेत का?
ऐका ऐका,
वहिनी या इथं.
वहिनी नमस्कार. ओ, तुमचं लग्न झालंय का मग?
काय करा या माणसाचं?
हे
अहो तुम्ही ऐका तर खरं.
तुम्ही का बसावं?
साहेबच मला म्हंटले होते बर का.
हे साहेब आहेत ना, नवरा नाही ना.
हा नाही, तेच मला म्हणले की नाही का तू काम करायला आली ना तर मग हे घर आहे ना तुझं तुझं समज, जसं की
हे दोघं नवरा बायको आहे ना.
ए, अरे
अहो
मालकीनच आहे.
ती किती मोठं खोटं बोलत ती खोटरडी.
अगं बाया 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 बाया, आता काय खरं नाही
ए अक्षय, हे तुझा विषय तो मिटव.
अहो वहिनी थांबा
गं बाया.
ए
थांबा थांबा, मी सांगतो. ही कामाला आलती का म्हणून ही मालक म्हणते, ती मालकीन म्हणते, असं
वहिनी हा
हा.
झालंय.
खेळ आहे तो.
हा असं झालंय.
आणि ना तिला थोडे ना डोक्यात कमी आहे, त्याच्यामुळे तस म्हणती. बाकी काय नाही वहिनी, मेच दिलेली ही
अरे अरे अक्षय,
अजून बी
कामाला.
अरे
डोक्यात कमी आहे का जरा?
हा
उंचीनं पण कमीच आहे.
ए बरोबर झालं, बरोबर झालं, सॉल्व्ह झालं आता. ओके, आता काय अडचण नाही ना तुला? अरे काय लागा तुम्ही तर माझ्या प्रपंचाचा पर वाटोळ करायच्या माग निघाली होती. हा
अरे राहुल होत असत. आता तो आम्हाला बायकोच दाखवली नाही, मग आता ते अचानक दिसत, मग आम्हाला वाटलं वहिनीची होत असत.
धन्य. बरं आता कळालं ना तुला?
आता वहिनी तुम्हाला कळलं ना.
कळालं
अहो काय कळायचं राहिले, असल्या आडमुठी बाया कशाला आणायची मग कामाला?
अहो वहिनी कामाला आली ती, कामाला
झालं आता, मिटलंय सगळं. ए तुझं काम बघ आता,
मीच
तुमच्या मदतीला,
तू आली ना तो आता घरात.
कामाला दिलती त्यांना, जाऊ दे आता काय नाही.
तुमच्या मदतीला आली.
हा
बरोबर आहे.
मदतीला असली बाया नको मला,
नाही नाही आता नाही
तुझं लग्न नाही
नको नको.
मदतीला.
झालं?
चल जा तू.
अहो वहिनी तुम्ही ना
ओ ऐका ना,
चला रे तुम्ही. ए चला चला
नाही.
थांब रे, क्वार्टर कुठे?
अरे थांब ना, थांब ना 2
चला चला.
ए, थांबा.
मिनिटं.
हाय गाडीवर ठेवली, चल.
अरे 2 मिनिट थांब ना, मी महत्वाचं बोलतोय. तो लग्न नाही झालं, आम्ही नाही, माझं झालं, याच राहिले, याच संग कर ना लग्न
नाही मग तुम्ही करता?
आता रे
तुम्ही करता ना माझ्याशी लग्न
लगेच.
लगेच.
लगेच?
चला आपण लावू मंदिरात, मंदिरात मंदिरात
हा, चला, इथं नाही होणार, तिकडे मंदिरात जावं लागेल.
शुभमंगल सावधान, चला.
इथंच केलं असतं ना.
मंदिरात.
नाही आता तुम्ही जा, तुम्ही फार वाटोळ केला वहिनी.
आपण बी म्हणा नाही.
बाई कसली आडमुठी बाया आणली होती ही, ह्याच्यामुळे तर ना पर सत्यानाश झाला असता माझ्या संसाराचा. आणि हे नवरा बी विचित्र. तुम्ही कुठं चालला त्या बाया माग?
आलो आलो.
तिचा काय पदर धरून ठेवला काय तिचा?
चल आता सगळे मिटले.
हा सगळं मिटले. तुम्हाला तर त्या बायापाशीच पाहिजे का काय काय माहिती, गेला तिच्या माग लगेच लुब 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 करीत.